बुडत्याचा पाय खोलात असंच म्हणायला लागेल, कारण मुंबई इंडियन्सला परत एक पराभवाचा धक्का लागलेला आहे. उत्तरार्धामध्ये त्यांना जे प्रश्न पडले त्याची उत्तरं त्यांची त्यांना शोधता येत नाही आहेत आणि दिल्ली संघाने मात्र अजून एक पुढं पाऊल टाकलेलं आहे. क्वालिफाय तर ते झालेच होते, पण आता चेन्नईबरोबर पहिल्या 2 क्रमांकांनी क्वालिफाय होण्याचा त्यांचा धडाका हा कायम राहिलेला आहे. आजच्या मॅचचं राहिलं की बॉलर्सनी असंख्य प्रश्न हे बॅट्समनना विचारले आणि बहुतांशी बॅट्समनना, सांगताना मला वाईट वाटतंय, बहुतांशी बॅट्समनना त्याची उत्तरं मिळत नव्हती. T20 cricket म्हणजे हाणामारी करायची असं सगळ्यांना माहिती आहे. बाउंड्रीज आणि सिक्सरचे एकदम पाऊस पाडायचा. ह्या मॅचमध्ये मात्र तसं बघायला मिळालं नाही. त्याचं कारण हे विकेट स्लो होतं, बॉल बॅटवरती येत नव्हता. परंतु परत खेदानी नमूद करावंसं वाटत होतं, जर बाउंड्री आणि सिक्सर मिळत नाहीत तर धावा काढता येत नाही आहेत, ही आत्ताच्या बॅट्समनची शोकांतिका म्हणायला लागेल. कोरून बॅटिंग करण्याचा प्रयत्न कुणी केला नाही. थोडीशी बॅटिंग मुंबईकडनं जी झाली ती सूर्यकुमार यादवकडनं झाली. 30चा स्कोअर त्यांनी केला. रोहित फेल गेला, डिकॉक फेल गेला आणि इवन मधल्या फळीतसुद्धा पंड्या ब्रदर्सनी 10, 15, 17 अशाच धावा केल्या. त्यामुळे मुंबईचा धाव फलक हा 129 धावांवरती रोखला गेला. याला कारण होतं आवेश खानची अप्रतिम Bowling. कारण T20 क्रिकेटमध्ये 15 रन देऊन 3 विकेट काढणं म्हणजे तुम्ही 70-80 रन्स केल्यासारखं आहे. आणि तीच गोष्ट अक्षर पटेलची मानायला लागेल. अश्विननी थोडंसं धावा दिल्या, परंतु अक्षर पटेलनी 3 विकेट काढल्या. कागदावर छोटी वाटणारी ही धावसंख्या पाठलाग सुरुवात झाल्यानंतर तेवढी छोटी नाही आहे हे लगेच कळून आलं. कारण जी धावपळ मुंबईच्या फलंदाजांची उडाली तीच दिल्लीच्या फलंदाजांची उडाली. त्यांनी सुद्धा आतताई फटके मारताना आपापल्या विकेट गमावल्या आणि अडचणी दिल्लीचा संघ सुद्धा सापडला. अशा वेळेला हुशार आणि कौशल्य असलेला बॅट्समनच कामी आला आणि तो होता श्रेयस अय्यर. रिषभ पंतनी आडवे तिडवे फटके मारून मॅच काढायचा प्रयत्न केला, जो सपशेल चुकला. दडपण वाढलं होतं. त्यावेळेला दोन हुशार बॅट्समन मैदानात होते, श्रेयस अय्यर आणि अश्विन, आणि त्यांच्या भागीदारीनी सामना निघालेला आहे दिल्ली संघाकरता. दिल्ली संघाने शेवटच्या ओव्हरच्या पहिल्या बॉलवरतीच हा विजय हाती घेतला आणि पॉईंट्स टेबलमध्ये 18 गुण करून दुसऱ्या क्रमांकावरचं आपलं स्थान हे पक्कं केलेलं आहे. आणि त्या उलट मुंबईचा गुणतक्त्यामधला प्रवास हा उत्तरार्धामध्ये अत्यंत खराब राहिला आहे आणि तो आजही चालू राहिलेला आहे. मी एवढंच म्हणेन, बॅट्समनना विचार करायला पाहिजे, ही विकेट एकदम बदलणार नाही आहेत. या विकेटवरती टकाटक बॅटिंग करता येत नाही आहे, मोठे फटके सहजी मारता येत नाही आहेत. अशा वेळेला तुम्ही संयम दाखवणार का, कौशल्य दाखवणार का, हे विचारायची आता वेळ आलेली आहे. बरं एवढंच वाटतं की नुसतंच गोलंदाजांची पिटाई आणि फलंदाजांना मिठाई अशी जी गोष्ट होती ती आता T20 क्रिकेटमध्ये बघायला मिळत नाही आहे. बॉलर्सना सुद्धा थोडंसं राज्य करता येतं आहे.
फक्त मित्रांनो, खूप जण आपल्यातले मुंबई इंडियन्सचे चाहते आहेत, परंतु आत्ताच्या घडीला तरी त्यांचा PLayoffs मध्ये जाण्याचा प्रवास हा खूपच धूसर झालेला आहे. अजून संधी नाही असं नाही, परंतु आता जे विजय मिळवायला लागतील ते नुसते विजय नाही तर नेट रन रेट उंचावणारे विजय करायला लागतील. परंतु दिल्ली संघानं मात्र दाखवून दिलेलं आहे की या मोसमामध्ये त्यांची लय ही उत्तमच आहे.